दादा, हा प्रोडक्ट वापरल्याने तुम्हाला फायदा होतो का?
हो.
तो फायदा कशा प्रकारे होतो?
<clears throat> फायदा, चारा पाणी पूर्ण पचते, पूर्ण पचन होते, दुधात वाढते, फॅट एस एन एफ सगळं बरोबर येते.
अच्छा, हा, आणि औषधींचा जो खर्च आहे तो कमी झाला का हे दिल्यापासून?
कमी झाला. कॅल्शियमही चारून काही फायदा नव्हता.
अच्छा,
हो, कॅल्शियमही चारून ढोरं बिमार पडत होते, तर कॅल्शियमही बंद केला, सगळंच केला.
हो.
आता पावडर चारून ढोरंही बिमार नाही पडत, कॅल्शियमची गरज नाही.
कोणतं प्रोडक्ट चालून ढोरे बिमार?
Ayur Balam.
हा Ayur Balam product चालून आता प्राणी बिमार पडत नाही.
नाही.
तुम्ही काय
बाकीचा म्हणजे इतर कोणतीच दवाई चारण्याची गरज नाही.
हे दिल्यानंतर हे दिल्यानंतर दादांचं म्हणणं आहे कोणतीच औषध द्यायची गरज पडणार नाही, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कव्हर आहे.
हो, कवर आहे.
फक्त दादा काय देऊन राहिले या प्राण्यांना?
ढेप आणि चुन्नी,
ढेप, चुन्नी, चना कुटार, तनिस आणि सोबत पावडर.
चण्या कुटार, तनीस झाला बस. पावडर.
हा कशी कसा देऊन राहिले तुम्ही? सकाळी एक आणि संध्याकाळी एक,
सकाळी एक चम्मच, संध्याकाळी एक चम्मच गुळाच्या भट्टीत.
गुळाच्या भट्टीत.
हो.
अच्छा, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे पवनी, जिल्हा भंडारा ना या ठिकाणी. आज माझ्यासोबत आहे आकाश दादा हटवार. यांनी हा Ayur Balam product यांच्या प्राण्यांवर वापरलाय. असंख्य प्राण्यांवर वापरला, पण त्याच्यापैकी या प्राण्याबद्दल आज विशेष करून आपण माहिती घेऊया. या प्राण्याला कावीळ झालेला होता. याच्या पुढचा जोही विषय आहे हा आपण आकाश दादा यांच्याकडनं थोडं समजून घेऊ. दादा, हा प्रोडक्ट किती दिवस झाले तुम्ही वापरून राहिले?
दोन महिने.
दोन महिने झाले हा प्रोडक्ट वापरून राहिले.
बिमार राहत होती म्हणून.
अच्छा, बिमार राहत होती.
हम्म.
बिमार म्हणजे जशी अं,
चारा नाही, पाणी नाही, दूध कमी, लुप्तपणा.
अच्छा अच्छा. तर मी आपण लुस्तपणा, अजून
हो. अजून हल्ला तोंडातला, दुधारून कमी येणे.
तोंडातला लाळ, दूध दूध किती पहिले किती होता आणि त्या पिरियड मध्ये किती झालं होतं जेव्हा कावीळ होतं तेव्हा?
सात लिटर.
पहिले किती होता?
अकरा.
अकरा वरून सात वर आली होती का?
हो.
मग तुम्ही डॉक्टरकडे कोणकोणत्या औषधी घेतल्या? डॉक्टरांनी काय सांगितलं होतं हिला, काय झालं म्हणे?
कावीळ झालं म्हणे.
डॉक्टरचं म्हणणं होतं की कावीळ झाला होता. पहिले दूध फॅट एस एन एफ मध्ये फरक पडला का तेव्हा? मग
हो, तेव्हा म्हणजे एकदम पाण्यासारखेच पा हो.
वॉटर वॉटर लेवलच दाखवत होती तेव्हा. अच्छा अच्छा. चक्कर ठक्कर किराणा.
ठक्कर किराणा.
त्यांनी काय सांगितलं कसं द्यायचं म्हणे?
एक चम्मच गुळाबरोबर, एक एक चम्मच पावडर न एक बट्टी गुळ.
एक चम्मच एक चम्मच पावडर आणि एक बट्टी गुळ.
एक गुळ.
आणि दिवसातून किती वेळा दिलं तुम्ही हा प्रॉडक्ट मग तिला?
हा, सकाळी एक वेळा आणि संध्याकाळी एक वेळा.
सकाळी एक चम्मच, संध्याकाळी एक चम्मच.
संध्याकाळी एक चम्मच. हो.
तर तुम्हाला कसे कसे परिणाम दिसले मग हे प्रोडक्ट सुरू केल्यानंतर?
अं, तीन दिवसामध्ये चारा पाणी खावायला लागले.
तीन दिवसामध्ये चारा पाणी करायला लागली, जी जिने चारा पाणी कमी केला होता.
चारा पाणी, चारा पाणी कमी केलं.
आणि अजून काय परिणाम दिसले? हे जे तोंडातून लाळ गाळ होती त्याचा
ते चार पाच दिवसांना तोही कमी झाला.
चार पर्सेंटही कमी झालं.
हो.
आणि दुधामध्ये जे सात लिटरवर आली होती, अकरा लिटरवरनं जी सात लिटरवर जी गाय आली होती, तर त्याचा त्याच्यात कसं कसं परिणाम दिसलं, ते कधी वाढलं, किती दिवसामध्ये वाढलं?
ते आठ किंवा दहा दिवसापासून ते चालू, दूध हळूहळू वाढणं चालू झालं.
आठ दहा दिवसामध्ये ते बरोबर हळूहळू सुरू होऊन अकरा लिटर पर्यंत गेलं का मग?
गेली.
गेली.
हो.
आणि जी वॉटर लेवल दाखवते दुधामध्ये ती मग फॅट एस एन एफ दिसायला लागली का?
हो. हा, फॅट येसन मग आता बराबर येऊन राहील.
आता बरोबर येत आहे.
हो.
तरी साधारणतः काय फॅट फॅट एस एन एफ असेल आता?
आता तीन तीनच्या वरतून तीन दोन,
तीन दोन तीन
तीन झिरो तीन एक.
त्याच्यावरती दाखवून राहिली आहे.
हो.
आणि S N F
S N F आठ पाच, आठ सहा, हो.
आठ पाच, आठ सहा. आणि त्याच्या आता हे प्रोडक्ट द्यायच्या आधी किती होतं फॅट एस एन एफ वगैरे?
अ, कमी होतात दोन पॉईंट पाच फॅट.
दोन पॉईंट पाच फॅट. आणि एस एन एफ
हां, एस एन एफ आठ पॉईंट झिरो, आठ पॉईंट एक, आठ पॉईंट दोन असा.
आठ पॉईंट एक. ठीक आहे. तर तुम्हाला ओव्हरऑल हा प्रोडक्ट वापरून काय वाटलं?
चांगलं आहे.
आणि शेणातनं वगैरे काही परिणाम?
नाही, काही परिणाम, वास नाही, काहीच नाही.
शेणातनं जे वास येतो तो आता येत नाही?
नाही.
पहिले यायचा का?
पहिले येत होता.
आणि पचनमध्ये काही पाचन खाण्यानंतरच काही समस्या आधी होती का?
नाही.
खाल्ल्यानंतर काही
हो, खाल्ल्यानंतर फुगारा हो.
होत होती का? आता नाही होत आहे?
नाही.
दादा, हा प्रोडक्ट वापरल्याने तुम्हाला फायदा होतो का?
हो.
तो फायदा कशा प्रकारे होतो?
<clears throat> फायदा, चारा पाणी पूर्ण पचते, पूर्ण पचन होते, दुधात वाढते, फॅट एस एन एफ सगळं बरोबर येते.
अच्छा, हा. आणि औषधींचा जो खर्च आहे तो कमी झाला का हे दिल्यापासून?
कमी झाला. कॅल्शियमही चारून काही फायदा नव्हता.
अच्छा,
हो, कॅल्शियमही चारून ढोरं बिमार पडत होते, तर कॅल्शियमही बंद केला, सगळंच केला.
हो.
आता पावडर चारून ढोरंही बिमार नाही पडत, कॅल्शियमची गरज नाही.
कोणतं प्रोडक्ट चालून ढोर बिमार?
Ayur Balam.
हा Ayur Balam product चालून आता प्राणी बिमार पडत नाही.
नाही.
तुम्ही काय काय वापरते सर? खिला खिलाईमध्ये काय देता?
ढेप न चुन्नी, न कुटर चण्याचा.
ढेप, चुन्नी, चण्याचा कुटार आणि बाकी घास वगैरे आपल्या इथं तणस देता आणि सोबत Ayur Balam product.
हो. तनिसच. हो. हो.
तर एवढं प्राण्यांना पुरेपूर आहे का? म्हणजे म्हणजे पुरेसे आहे ना की अजून मग त्याला कॅल्शियम द्यायची गरज पडली कधी?
बरोबर आहे. नाही.
मिनरल मिक्सचर द्यायची गरज पडते का?
नाही नाही.
म्हणजे या प्रोडक्ट मध्ये सगळं कव्हर झालं असं तुमचं म्हणणं आहे.
हो. हो.
अच्छा, तुमच्या बाकीच्या मित्रांनी वापरलं त्यांचं काय मत होतं?
त्यांच्या त्यांनाही चांगला आहे म्हणला.
तर त्यांचा औषधींचा खर्च कमी झाला का?
हो.
झाला.
हो.
आणि पहिले आता याला काही औषधी याच्यासोबत द्यावा देण्याची गरज पडते का?
नाही.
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 म्हणजे याच्यात सगळ्या गोष्टी कव्हर आल्या.
हो.
तुमचे जे मित्र आहे ज्यांनी हा प्रोडक्ट वापरला त्यांचं काय नाव आहे?
क्षितिज देशमुख.
क्षितिज देशमुख. ते कोणत्या गावचे?
पवनी बेलघाटा.
अच्छा, त्यांना काय अनुभव होता थोडं सांगू शकता का?
त्यांनी म्हण कॅल्शियम चारून दूध नाही वाढला, पण हा पावडर चारून वाढला आणि गाई चारा पाणी बरोबर खावायला लागल्या.
चारा पाणी बरोबर झालं.
हो.
पहिले दूध कमी होतं का त्याचं?
दूध कमी होता, मग वाढला थोडसा.
अच्छा, आपल्यासारखे पशुपालक बंधू आहे दादा, त्यांना प्रोडक्ट फायदेशीर राहू शकते का?
हा. हो.
अं, कशा कसं काय फायदेशीर राहू शकते?
असं त- खर्च कमी लागते.
खर्च कमी.
बाकीचा म्हणजे इतर कोणतीच दवाई चारण्याची गरज नाही.
हे दिल्यानंतर हे दिल्यानंतर दादांचं म्हणणं आहे कोणतीच औषध द्यायची गरज पडणार नाही, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कव्हर आहे.
हो. कवर आहे.
फक्त दादा काय देऊन राहिले या प्राण्यांना?
ढेप आणि चुन्नी,
ढेप, चुन्नी, चना कुटार, तनिस आणि सोबत पावडर.
चण्या कुटार, तनीस झाला बस. पावडर.
हा कशी देतात, कसा देऊन राहिले तुम्ही? सकाळी एक आणि संध्याकाळी एक?
सकाळी एक चम्मच, संध्याकाळी एक चम्मच गुळाच्या भट्टीत.
गुळाच्या भट्टीत.
हो.
अच्छा, हा प्रोडक्ट आकाश दादा कशा पद्धतीने देतात ते आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. चला.
आणि.
आज आपण या ठिकाणी आलो होतो. आकाश भाऊ यांनी हा प्रोडक्ट वापरला, त्याच्याबद्दल आकाश भाऊला धन्यवाद म्हणतो.